आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या नवीन वर्षातील पहिली ही सफलता एकादशी म्हणजे सफला एकादशी आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला फक्त संध्याकाळी दिवा लावायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. एक दिवसातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. तर वर्षभरात एकूण 24 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीला खास महत्त्व असतं. तर 2024 वर्ष सुरू झाल्यानंतर जी पहिली एकादशी येते आहे ती पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी आहे. या एकादशीचा उपवास करून सिद्धियोगाने भगवान विष्णूंची पूजा केल्यास सर्व कार्य तसेच मनोकामना सफल होणार आहेत. नवीन वर्षातील पहिल्या एकादशी 7 जानेवारी म्हणजे उद्या आलेली असून तिला सफला एकादशी असे म्हणतात. सफला एकादशीचे व्रत केल्याने सर्व शुभ कार्यात आशीर्वाद मिळतो आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात भरघोस यश प्राप्त होते असं म्हटलं जातं. सफला एकादशीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याबरोबरच भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. या दिवशी भगवान विष्णूंची आपण जर पूजा केले सर्व कार्य सफल होतात असं देखील म्हटलं जातं. तर नक्कीच तुम्ही उद्या भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आपले सर्व दुःख दारिद्र्य नाहीसे होतात अशी भक्तांची इच्छा असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपवास करायचा आहे. तसे तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा जर लावला तर भाग्य वाढते. हा उपवास केल्याने आश्रमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असं देखील सांगितलं जातं. तर आपल्याला बघा उद्या हा एक उपाय करायचा आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे नवनव व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उद्या आपल्याला संध्याकाळी असा हा एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावा किंवा तुम्ही सकाळी देवपूजा केल्यानंतर लावला तरी चालेल. आपल्या देवघरामध्ये जो दिवा आहे तो दिवा तिथेच ठेवायचा आहे आणि हा दुसरा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकता, मातीचा किंवा इतर कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये डबल कापसाची वात टाकायची आहे. त्यामध्ये तूप किंवा तेल तुम्ही टाकू शकता आणि ते टाकल्यानंतर आपल्याला तो दिव्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही आसन देण्यासाठी खाली फूल ठेवा किंवा तांदूळ टाका आणि तो दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच तो दिवा किंवा खाली पाट ठेवून त्यावर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी आपण त्यामध्ये तूप किंवा तेल डबल वाट टाकून घ्यायचे आहे आणि आपण त्यामध्ये नंतर काय करायचं आहे, आपल्याला 5 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहे. तर अख्ख्या लवंगा घेतल्यानंतर त्या लवंगा आपल्याला थोड्याशा लाल करून घ्यायच्या आहे. लवंगा ह्या चांगल्या असाव्या, त्याला अख्खी फूल असावे, तुटलेल्या फुटलेल्या ह्या लवंगा नसाव्या. आणि त्या लवंगा आपल्याला थोड्याशा लाल करून थोडंसं कुंकू लावून घ्यायचं आहे आणि थोडीशी वाटीमध्ये हळद घ्यायची आहे आणि आपल्याला आसनावर बसून आसन टाकून देवासमोर बसायचं आहे. आणि देवासमोर बसल्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ती जी हळद घेतलेली आहे ती हळद आपल्याला त्यात टाकायची आहे. हळद ही आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत करण्यासाठी मानली जाते. त्यामुळे नक्कीच आपल्याला उद्या एकादशी आहे, भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. आणि हळद टाकल्यानंतर आपण जी लवंगा घेतलेला आहे ती एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचं आपण ते पठण करायचं आहे. महालक्ष्मीचं अष्टकमचं पठण केल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर ती लवंगा आपल्याला त्या दिव्यात टाकायची आहे आणि परत ती एक लवंग आपण उजव्या हातात घेऊन परत महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. अशा 5 लवंगा एक एक लवंग घेऊन 5 वेळेस आपण महालक्ष्मी अष्टकम म्हणून ते एक एक लवंग आपण त्या दिव्यात टाकायचे आहे. आणि त्या दिव्यात टाकल्यानंतर आपण काय करायचं आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे, आमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ती होऊ दे, आम्हाला सर्व कार्यात यश होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि आपण तो दिवा दिवसभर रात्रभर चालेल याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये सतत तुम्ही तेल टाकलेलं असेल तर ते टाकत राहायचं आहे किंवा तूप टाकलेलं असेल तर तूप टाकत राहायचं आहे. तर असं केल्याने आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी, आपल्या इच्छापूर्ती होईल, आपले जे काही प्रॉब्लेम आहे त्यातून सुटका होईल. तर आपण सफलता एकादशीचं महत्त्व काय आहे ते बघूया. सफलता एकादशीच्या शुभ मुहूर्तावर घरात तुळशीचे रोप लावल्यास अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी घराच्या उत्तर किंवा पूर्व किंवा ईशान्य दिशेला तुळशीचे रोप लावल्यास तुमची धन समृद्धी वाढते असं देखील म्हटलं जातं. सफलता एकादशीचे व्रत करता येत नसेल तर तुम्ही शास्त्रानुसार तुम्ही फक्त पूजा करू शकतात. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंची कृपादृष्टी होईल. सफलता एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून खीर अर्पण करावी आणि त्याबरोबर आठवणीने तुळशीचे पान देखील ठेवावे. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्ही ह्या उपाय केला तरी चालेल. आणि दुसऱ्या दिवशी किंवा त्या लवंगा काय करायच्या तर त्या लवंगा आपण फेकून न देता त्या लवंगा आपण सिद्ध केलेल्या आहे, त्यामुळे त्या लवंगा आपण एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीत ठेवू शकतो किंवा त्या लवंगा एखाद्या कुंडीमध्ये आपण मातीमध्ये पुरू शकतो. इकडं तिकडं न फेकून देता आपण असा उपाय त्याचा करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय संध्याकाळी करू शकता किंवा तुम्ही सकाळी देवपूजा केली त्यानंतर केला तरी चालेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.